मला श्रियांच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसतच असेल, तो कशाचा आहे? एवढं ऑल सेट टू गो आहेत, एवढ्या तीन बॅगा झालेल्या आहेत. हो ना श्रियांश? हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे आणि तुम्हाला श्रियांच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसतच असेल, तो कशाचा आहे?
You can
कशाचा आहे?
haircut.
तर चला आता तयारी चालू झाली आहे. तर आता वाजलेले आहे दुपारचे तीन वाजत आलेले आहेत आणि आज सॅटर्डे आहे आणि आम्ही सकाळी डीमार्टला वगैरे जाऊन आलो.
Mamma mamma थांब, मला बघू दे.
जी थोडीशी काही Shopping राहिलेली तर ती करून आलेलो आहोत. मी packing सुरुवात केलेली आहे, तर जवळपास अर्धी packing झालेली आहे. तर तेच आमचं चाललेले, कोणती कपडे घ्यायची काय घ्यायची. तर आम्ही जात आहोत trip ला आणि ते म्हणजे चाललेलो आहोत कोकणामध्ये. कोकणामध्येच म्हणजे मालवणला चाललेलो आहोत. तर कुठे जातोय काय जातोय तर ते तुम्हाला उद्यापासून जे पुढचे ब्लॉग्स येतील तर त्याच्यामध्ये पाहायला भेटेलच कुठे जातोय काय जातोय. तर तीन दिवसाचा प्लॅन आहे आमचा. तर मग तसं तसं मी तुम्हाला सांगेल की आज कुठे जाणार आहोत, उद्या कुठे जाणार आहोत. तर ते तर चला त्याच्या आधी असते ती म्हणजे packing. तर तो खूप मोठा टास्क असतो सगळ्यांसाठी. तेच आमचं डिसाईड चाललेलं की पहिले कोणत्या बॅगा घ्यायच्या काय घ्यायचं. मग फायनल हीच आम्ही जी travel bag आहे फीलवाली, तर मग म्हणलं हीच घेऊयात, कारण की मग एकामध्येच तिघांचं होऊन जाईल. पहिले श्रियांसाठी आणि माझ्यासाठी ही घेत होतो, यांच्यासाठी सॅक घेणार होतो, परंतु याच्यामध्ये आमचे कपडे भरून पण स्पेस राहतोय, तर मग यांचं होऊन जाईल. हे मी व्यवस्थित भरलेलं नाही, जस्ट आम्ही पाहत होतो की कोणत्या दिवशी कोणते कपडे वेअर करूयात, म्हणजे तिघांचं थोडंसं मॅच होईल असं, तर थोडंसं चाललेलं. तर आता Shopping काही जास्त केली नाही, त्याच्यामुळे काय असं सगळ्यांना सेम असे कपडे घेतलेले नाही आहेत, परंतु ठीक आहे थोडेसे किंवा कॉट सेट घातलं तर मग तिघं पण कॉट सेटच घालूयात असं थोडंसं चाललं होतं आमचं. तर चला त्यानुसार मग याच्यामध्ये सध्या माझे आणि श्रियांचेच कपडे आहेत, हो ना.
हा.
आणि याच्यामध्ये जस्ट ब्लँकेट्स वगैरे घेतलेले आहे. आणि आता मुलं सोबत म्हणल्यावरती खायला वगैरे लागेलच, तर मग ते सकाळ सकाळी त्याच्यासाठीच डीमार्टमध्ये गेलेलो. तर ते काय जास्त
आणि पप्पांनी मला हे आणलंय.
आणि श्रियांसाठी आणलेलं आहे आम्ही हे सँडटॉय असतात, तर म्हणलं की मुलांना खेळायला तिथे होईल, म्हणजे पोरं नादवतील, तर त्याच्यासाठी आणलं.
सेंटर.
याच्यामध्ये काय बकेट्स वगैरे असतात, ते चाळणी वगैरे असतील आणि एक दोन जे काय आहे अजून फिशचं वगैरे आहे ना, तर ते याच्यामध्ये. ते मला ते मोठंवालं पाहिजे होतं, मला ते दुसरं मोठंवालं पाहिजे होतं, परंतु यांनी जेव्हा घेतलं तेव्हा मी कॉलच यांचा रिसीव्ह नाही केला. ते टॉवर्स वगैरे असतं तर ते पण छान वाटतं, परंतु ठीक आहे श्रियांश नादून जाईल. बाकी काही नाही घेतलेलं आहे. याच्यामध्ये जी नाश्त्याची सोय आहे, आता मुलं सोबत म्हणलं थोडंसं खायला वगैरे लागेल आणि यांचा उद्या उपवास आहे, तर मग यांच्या उपवासासाठी थोडंसं आणलेलं. आणि उद्या नाश्त्याची सोय मग काय बनवत बसण्यापेक्षा म्हणलं ब्रेड वगैरेच घेऊयात, मग तेच घेतलेलं आहे. तर बाकी जास्त काय घेतलेलं नाही. आणि आज कधी बनवणार, कधी काय करणार, अजून थोडंसं बाहेर पण जायचं आहे आम्हाला, जे थोडंसं सामान म्हणजे trip साठी नाही. त्याच्यानंतर लगेच आम्ही आलो की गावी जाणार आहे. हा वीक आमचा सगळा वीकच आला. हा मंथ जो राहिलेला आहे तर तो सगळा खूप बिझी आहे. तर चला मग अशी bag वगैरे आम्ही पॅक केलेली आहे आणि आम्ही जाणार आहोत trip ला.
trip ला.
तर चला मग मज्जा करायची, रात्री जायचंय रात्री.
आता आता मग हे कशाला भरते?
तर उद्या पहाटे आम्ही निघणार आहोत.
रात्री भरू ना.
तर उद्या म्हणजे रविवारी पहाटे आणि शनिवारी रात्री असं तुम्ही बोलू शकता. तर तीन वाजता वगैरे निघायचं आहे रात्रीचं. आणि यावेळेस तुम्ही पाहिलंच असेल की नवरा माझा नवसाचा टू येत आहे आणि त्याचा जो प्रवास आहे तर तो आहे train नी. तर म्हणूनच आम्ही पण train नी जात आहोत. तर असं काही नाही, तर train चा प्रवास इझी पडतो आणि जास्त लांब आहे. तर आणि ते नंतर खायला ना राहू दे ना उद्या, आता कशाला पॅक नाही फोडलं तर. हां, आणि श्रेयांशनी तर खूप सगळी Shopping केली, खूप सगळी परेशानी दिली ना. तुझी गन दाखव चल, कुठे आहे श्रेयांशची गन? आणि आता गनची काय गरज नव्हती तरी पण श्रेयांशनी गन घेतली. आणि आता बाकीचं काय नाही, मग यांचं याच्यामध्येच हे व्यवस्थित असं पॅक करतील, कारण की हे व्यवस्थित भरतात आणि जास्त सामान पण भरतं. शूज वगैरे घ्यायचे आता ते चालेल, शूज कशामध्ये घ्यावं, याच्यामध्ये स्पेस आहे परंतु खूप खायला वगैरे आहे. मग थोडंसं सामान हे करून तिथं हे करतो. तर तुम्ही पाहू शकता श्रेयांची गन धु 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 धु. आणि त्याच्यानंतर makeup, makeup तर लागणारच आता, एवढं फिरायचंय म्हणल्यावरती छान छान ठिकाणी जाणार आहे तर आपण पण छान दिसलं पाहिजे ना.
असली सारखं मारत नाही तुला.
श्रेयांशला तर काय makeup ची गरज नाहीये, परंतु मम्मा makeup करणार आहे, ठीक आहे.
हा.
तर मग त्याच्यासाठी makeup चं वगैरे मी तेच काय काय घ्यावं, जास्त पण काही घेण्यात अर्थ नाहीये. आणि हे आहे फॅसिस फेसेस कॅनडाचं जे makeup चं किट आहे, तर हे माझ्या फ्रेंडने माझ्यासाठी गिफ्ट केलेलं.
कोणची?
तर प्रिय प्रिया माऊनी, हां श्रीनी, तर मग त्याचा यूज मी करणार आहे खास trip साठी.
प्रिया.
तर चला मग याच्यामध्ये हो मोस्टली makeup मला फ्रेंडनीच दिलाय.
trip.
त्याच्यानंतर हे आय शॅडो पॅलेट हे पण फ्रेंड्सनीच दिलेलं. तर चला
मम्माच्या बर्थडेला, मम्माच्या बर्थडेला साई माऊ, हर्ष माऊ.
ये या दोघींनी दिलेलं ना.
हा
हा, आणि हे प्रिया माऊनी त्या दिवशी आपल्या घरी आले ते बांधलेलं.
हा
हम्म मग झाला makeup. मग मला काही makeup ची गरज नाही ना जास्त का?
हा. पण अजून हे आहे ना,
हो ना. हा, तर मग चला. आणि बाकीचं काय नाही, इयरिंग्सचा म्हणून मी बॉक्स नाही घेतला, सगळे याच्यामध्येच टाकलेले आहे.
हे makeup आहे.
हे पण ती माझी फ्रेंड आलेली तर तेव्हा मी ब्लॉग बनवणार होते, परंतु तिला पण बरं नव्हतं, मग त्याच्यामुळे मी काय बनवलं नाही. आणि हे याच्यामध्ये तिने माझ्यासाठी ते कॉफीवाला चीज केक असतो ना, तर तो आणलेला मिनीवाला.
गया पुष्पा आसमान से.
तर हे मला आवडलं, म्हणलं जाऊ दे मग मी हे जपून ठेवलेलं, म्हणलं केक तर काय लक्षात नाही राहायचा, परंतु हे राहील आणि छान आहे, हे स्ट्रॉंग पण आहे. तर मग म्हणलं चला आता मी याच्यामध्ये सगळे इयरिंग्स भरून घेते.
हॅलो डिस्काउंट
आणि मग बाकी काय नाही, जे नॉर्मल makeup चं सामान आहे तर तेच घेतलेलं आहे.
तर आता ते कशामध्ये भरायचं, काय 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 घेऊ अजून त्यातच कन्फ्यूज आहे. आणि पुन्हा याच्यामध्ये आहे आपले एक ब्रश वगैरे, जे श्रियांचं आहे ना, हा ना श्रियांचं तुझंच येणार आहे.
हा.
तर मग चला आता ते सगळं जे सामान आहे तर ते घेऊ. श्रियांचे जे औषध वगैरे असतील तर ते पण घ्यावं लागेल. आता दोन तीन दिवस जाणार आहे आणि गरमी पण आहे, तर वातावरण पण आता त्याला शक्यतो काय होत नाही, ॲडजस्ट होऊन जातो तो वातावरणात, परंतु
हॅलो हँड.
सोबत असावं म्हणून तर तेच डीमार्टमधून आलो. मग त्याच्यानंतर याच्यामध्ये आणलेलं आहे थोडंसं स्किन केअरचं सामान, तर यांच्यासाठी. तर यांना बोलले तुमचं फेस क्लीन करून देते, ते तेच वाट बघतात की कधी माझा फेस क्लीन करतीये, कधी काय करणार आहे ते, हो ना. तर यांच्यासाठी चारकोलचं आणलं, हे कधी जास्त करत नाही, म्हणलं चला यावेळेस करून देते तुमचं. तर आता तेच ते वाट बघतात कधी करणार आहे काय, मी यांना बोलले की संध्याकाळी करूया. तर ठीक आहे, मग आता हे आम्ही दोघं संध्याकाळी करून घेऊ. आणि त्याच्यानंतर शूज वगैरे आहेत, तर बरेच दिवसापासून मी शूज घेऊन ठेवलेले, परंतु कधी यूज करू कधी यूज करू, तर व्हाईटवाले शूज तर तेच चाललेलं. तर मग म्हणलं चला आता trip ला जातोय तर हे मी फायनली काढते. आणि श्रियांची बघा कशी मध्ये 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 मस्ती चालली. आणि या श्रियांची पण खूप सगळी Shopping झाली हा, हो ना, जास्त लाड झालेत ना तुझे मंकी. तर चला मग आता आम्ही खूप सगळी मज्जा करणार आहे, खूप सगळी धम्माल करणार आहे, तर ती सगळी तुमच्यासोबत शेअर करेल. त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ पण पूर्ण पहा आणि येणारे व्हिडिओ पण पाहायला विसरू नका. ठीक आहे, तर चला अशी packing आहे. बाकी जास्त काय सामान घेणार नाही, एकच स्लिंग bag आहे तर ती मी सगळीकडे एकच यूज करणार आहे, कारण की जास्त घेण्यात काय पॉईंट नाहीये. सामान मग एवढं न्यायचं कुठं, काय न्यायचं, तिथे राहायची वगैरे सोय काय आहे, कशी आहे, तर ते मी तुम्हाला सगळ्या येणाऱ्या ब्लॉग्समध्ये शेअर करेलच. आणि आता बीच आहे तिथे, ग कोकणात चाललो तर बीच असणारच, तर मग बीच आहे तर मग त्याच्यामुळे एक बीचवरती घालायला चप्पल लागेल आणि शूज, मग असे दोनच, तिघांचे दोन दोनच घेणार आहे, एक एक घालून आणि एक एक bag मध्ये. तर चला मग असं सगळं असणार आहे. सोबतच श्रियांची हे भरायचं राहील. तर चला मग असं आहे. आता याच्यामध्ये पण बसेल. आता ते शूज कशामध्ये टाकायचे, याच्यामध्ये खायला टाकलंय, मग याच्यामध्ये भरू का नको हा पण प्रश्न आहे. तर चला आता पाहू, यांचं पण करायचं आहे व्यवस्थित असं हे सगळं पॅक करतो आणि मग आम्ही कुठे जातोय काय कसं तर ते सगळं तुम्हाला समजेलच. आणि कशी होती आमची trip, तर trip म्हणजे फक्त आमची फॅमिली trip नाही, सोसायटीची trip आहे. तर मागच्या वर्षीच्या trip चे तुम्ही ब्लॉग्स पाहिलेले असतीलच.
माता माता मोता माता.
तर मागच्या वेळेस आपण कुठे गेलेलो,
हे
अलिबाग.
अलिबागला गेलेलो. तर मग यावेळेस चाललेलो आहे मालवणमध्ये. तर चला मग मागच्या वेळची पण trip आमची मस्त झालेली, मग ती सक्सेसफुल झाल्यामुळे या वर्षी पण निघणार आहे, तर ती असणार आहे मालवणला. आणि अबे गपना,
झकास.
आया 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 दुफान.
श्रेयांशला आता तीन दिवस तर काय बोलायचीच गरज नाही, त्याची मस्ती असणारच आहे. आणि तिकडून आलं की गावी जायचं आहे, तिकडं तर त्याची डबल मस्ती असणार आहे, हो ना.
Hey,
तर चला असो, मग आता हे सगळं व्यवस्थित असं पॅक करतो आणि मग शेअर करूच आमचे जे trip चे ब्लॉग्स असणार आहेत ते. तर आम्ही इकडेच जातो, कारण की मग कसं होतं सगळ्यांसाठी तेच इझी पडून जातं की समुद्रामध्ये पण मज्जा करता येते, जे राईड्स वगैरे असतात त्या पण एन्जॉय करतात येतात आणि एक दोन जे देवस्थान असतात ते पण होऊन जातं.
एक हाथ में भाई तो एक में आई आया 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 हिंदू थाई. Hey, this
मग सगळ्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत मग सगळ्यांना तेच इझी पडून जातं, तर त्याच्यामुळे. तर चला मग आम्ही खूप एक्सायटेड आहोत या trip साठी, तर तुम्ही पण ब्लॉग्स पाहायला विसरू नका. चला ते व्यवस्थित असं पॅक करतो आणि मग बाकीचं सगळं शेअर करेलच तुम्हाला काय करतोय कसं करतोय ते. So stay tune guys.
bye bye.
So तर चला, तुम्ही मगाशी पाहिलेच असेल आमची packing वगैरे चालू होती. जर ती थोडीशी packing राहिलेली तर ती आम्ही कंप्लीट केलेली आहे. त्याच्यानंतर थोडंसं चालूच होतं येते आभरणं आणि मग मी स्वयंपाक वगैरे केला. तर आता सात वाजत आलेले आहेत आणि आता आम्ही बसणार आहे जेवण करण्यासाठी. तर लवकरच जेवून लवकरच झोपतो, म्हणजे सकाळी म्हणजेच रात्री उठायला थोडंसं इझी होऊन जाईल. तर चला, त्याच्यामुळेच दुपारी झोपलो नव्हतं, म्हटलं दुपारी झोपलो तर संध्याकाळी रात्री झोप नाही लागणार आणि मग पुढचं सगळं लेट होऊन जाईल. तर चला मग आता मस्त मी मटकीची भाजी भाकरी केलेली आहे, तर मग मस्त त्याचा आस्वाद घेतो.
Mamma, मम्मा खाली खेळायला.
हां, खाली खेळायला नाही, आता उद्या डायरेक्ट समुद्रात खेळायला जायचं.
ठीक आहे.
श्रेयांचं टाईम असतो खाली खेळायला जायचं, तर त्याला त्याची आठवण, कोणाचं काय आणि कोणाचं काय. तर चला असं मग मस्त जेवण वगैरे करतो आणि त्याच्यानंतर थोडंसं आराम वगैरे करू, मग बाकीचं थोडंसं जे राहिलेलं काम आहे तर ते करून घेऊ. तर चला मग आम्ही खूप एक्सायटेड आहोत trip साठी. तर काय करतोय, कशी धमाल करतोय तर ते तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की लगेच तुम्हाला अपडेट येईल. तर चला पहिले जेवून घेतो आणि मग बाकी बोलेलच तुमच्यासोबत. So stay tune guys.
One hour later.
So चला तुम्ही पाहू शकता इथे ही एक जी bag आहे तर ती झालेली आहे आणि ही सॅक आम्ही एक एक्स्ट्रा केली, कारण की मग जास्त पण हे नको, येताना पण थोडे ओले कपडे वगैरे असतील तर होऊन जाईल. आणि ही एक मोठीवाली bag. तर चला एवढं ऑल सेट टू गो आहे, एवढ्या तीन बॅगा झालेल्या आहेत, हो ना श्रेयांश?
Three hours later.
So चला तर मग मी तुमच्यासोबत शेअर केलंच की एवढ्या तीन bag झालेल्या आहेत आमच्या. तर मग हे जास्त पण हे नको, कारण की येताना पण थोडंफार सामान आणून कोकणामध्ये चाललं आहे तर मोस्टली तर आंबेच आणायचा ट्राय करू. तर चला असा होता आजचा दिवस आणि अशी झाली आमची packing. आणि लवकरच झोपायचं होतं, परंतु परत लक्षात आलं आमच्या की जे छोटे छोटे कोलगेट्स वगैरे आहेत तर तेलाची बॉटल म्हणा, पावडरचा डबा म्हणा किंवा या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात तर याच घ्यायच्या राहिल्या. मग पुन्हा आम्ही गेलो आणि मग खाली गेल्यावरती बसलो थोडा वेळ वगैरे. तर चला मग आता दहा वाजत आलेले, आहेत. आणि आता पाणी वगैरे येईल, मग पाणी वगैरे भरून आराम करू. तुम्हाला सांगितलं स्किन केअर करायचं आहे, तर मग यांचं मी करायला चालू करत आहे आणि मग पाणी वगैरे भरलं मग मी माझं करेल थोडंसं. तर चला मग अशी आहे आमची trip ची घाई गडबड आणि लगबग बनू शकता तुम्ही. तर चला मग कशी होती trip, काय होती ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. आणि तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्कीच सांगा. आमचं जे लोकेशन आहे ते कसं वाटलं ते पण कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, गणपती बाप्पा मोरया.